श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज देखील आपण अशा समाजात राहतो जिथे केवळ पुरुषांना महत्त्व दिलं जातं. आज देखील जेव्हा कोणाच्या घरी मुलीचा जन्म होतो तेव्हा घरातले सर्वजण निराश होतात. यामागचं खरं कारण म्हणजे माणसांची अज्ञानता, जे मुलीला एक ओझं समजतात. पण हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की मुलीचा जन्म सगळ्यांच्या घरी होत नाही. फक्त त्याच घरी मुलीचा जन्म होतो जी लोक भाग्यवान असतात, ज्या लोकांनी पूर्वजन्मात अनेक पुण्यकर्म केलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देव कोणत्या घरात मुलीचा जन्म होण्यासाठी निवड करतात आणि कोणते पुण्यकर्म केल्याने एखाद्या व्यक्तीला मुलीचे आईवडील होण्याचा मान मिळतो. आपला इतिहास हे स्पष्ट करतो की मुलगी म्हणजे एक ओझं नसून सौभाग्य असतं. महाभारतामध्ये एक प्रसंग आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतात, हे माधव, कोणत्या कर्मामुळे एखाद्याच्या घरी कन्यारत्न प्राप्त होते? त्यावर श्रीकृष्ण म्हणतात, जर मुले भाग्याने जन्माला येतात तर मुली सौभाग्याने जन्म घेतात आणि जे स्त्री पुरुष पूर्वजन्मी खूप पुण्य करतात त्यांनाच मुलीचे आईवडील होण्याचा मान मिळतो. इतकंच नव्हे तर श्रीकृष्ण सांगतात, मुलीच्या जन्मासाठी अशा घराची निवड केली जाते तिथे तिला सांभाळण्याची ताकद असते. कारण तिन्ही लोकांमध्ये स्त्री अशी आहे जिने सर्वांचं ओझं स्वतःवर घेतलं तरी तक्रार करत नाही. श्रीकृष्ण पुढे सांगतात, ज्या दिवशी मुलीचा जन्म थांबेल त्या दिवशी सृष्टीच थांबेल आणि जगाचा अंत होईल. तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल, ज्या घरात मुलगी जन्म घेते ते घर म्हणजे स्वर्ग असतं. कारण मुलगा एक कुळ उजळवतो पण मुलगी दोन घर उजळते. आई वडिलांच्या घरी ती एक जबाबदार मुलगी असते. सासरी जाऊन ती एक कर्तव्यदक्ष सून बनते. आजच्या काळातही अनेकांना वाटतं की मुली किंवा सून पिंडदान करू शकत नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे, मुली देखील आपल्या आई वडिलांचं पिंडदान करू शकतात. सासरच्या घरात मुलगा नसेल तर सून सुद्धा पिंडदान करू शकते. गरुड पुराणात सांगितलं आहे, जो माणूस सतत पुण्यकर्म, दान धर्म करतो त्यालाच पुढच्या जन्मी स्त्रीरत्न म्हणजे एक आदर्श कन्या प्राप्त होते. जर तुमच्या घरी मुलगी नसेल तर कुणा गरजू मुलीला शिक्षणात मदत करा किंवा तिचं लग्न लावून द्या, हेही पुण्यकर्म असतं.
swamivivekanand व एका शेतकऱ्याची गोष्ट आहे. एकदा swamivivekanand वैष्णवी देवीच्या पायऱ्या चढत होते. एका बाजूने एक शेतकरी आपल्या लहान मुलीला खांद्यावर घेऊन पायऱ्या चढत होता. swamivivekanand म्हणाले, बाबा, मुलीचं ओझं खूप वाटत असेल तर मी तिला उचलतो. त्यावर शेतकरी म्हणाले, मुलगी कधीच बापाच्या खांद्यावरचं ओझं नसतं, उलट ती बाहेरच्या जगाचं ओझं हलकं करते. मुलगी म्हणजे लक्ष्मी. मुलगी कधी फक्त धनासाठी जगत नाही, ती मान सन्मान आणि प्रेमासाठी जगते. मुलगी जन्माला आली की ती फक्त तिच्या स्वतःसाठी नव्हे, तर आपल्या कुटुंबाचं नशीब बदलण्यासाठी येते. मित्रांनो, मुलगी जन्माला येणं ही एक सौभाग्याची गोष्ट आहे. ती कधीच बापाचं ओझं नसते, तीच आपल्या घराला स्वर्ग बनवते. म्हणून आपल्या मुलीचं स्वागत करा, जसं एखाद्या देवीचं केलं जातं. श्री स्वामी समर्थ.